मला दिल्लीला जाणं भाग आहे त्याच्यामुळे मी विनंती केली की त्यांनी दुपारी दीड वाजता मला शक्य नव्हतं त्याच्यामुळे आमचा एक फोन कॉन्फरन्स झाला त्यांना विनंती केली आहे की एक दिवस पुढे ढकलावी आणि त्यांनी सहकार्याची भूमिका दाखवली त्यामुळे मी दिल्लीवरून आल्यावर आम्ही सगळे भेटतो एक गोष्ट काल पवारसाहेबांना काँग्रेसचे शिष्टमंडळ पुढच्या पक्षाचे महाविकास आघाडी येऊ शकते तो ना तो पण ऑप्शन तुम्ही का नाही मला विचारत त्यामुळे अर्थातच पुढच्या आठवड्यात सगळ्यांशी चर्चा होईल आम्ही इंडिया अलायन्स म्हणून चर्चा करू आम्ही महाविकास आघाडी म्हणूनही चर्चा करू त्यामुळे पुढच्या आठ दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल कारण का अनेक बातम्या येत आहेत कोर्टातही मंगळवारी केस आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक दोन एक आठवड्याभरात पूर्ण स्पष्ट चित्र तुम्हाला दिसेल पण आम्ही सगळ्यांशीच चर्चा करूनच निर्णय घेऊ राष्ट्रवादी काँग्रेस प पक्षाची भूमिका ही सगळ्यांना एकत्र घेऊन जायची आहे कालही होती आजही आणि उद्याही राहील त्यामुळे आम्ही काँग्रेसशी अर्थातच चर्चा करणार आहोत पुढच्या आठवड्यात पण आमची जी उद्धवजींचीही सविस्तर ह्याच्याबद्दल चर्चा होईल शिवसेनेच्या नेते माननीय अनिल देशमुख अनिल देसाईंची माझीही आज सकाळीही माझं जेव्हा मी विनंती केली त्यांना की मी मला दिल्लीला जायला लागतंय म्हणून तेव्हा त्यांना मी वेळ मागितले ह्याही विषयासाठी त्यामुळे मुंबईचा विषय असो महाराष्ट्र किंवा देशाची राजकीय परिस्थिती ह्या बाबतीत आम्ही सविस्तर माननीय उद्धवजींशीही आणि त्यांच्या पक्षाची चर्चा होईल आदरणीय पवारसाहेब असती करतील आणि काँग्रेसचीही चर्चा पुढच्या आठवड्यात आहे ही अस्वस्थ आणि वेदना देणारी घटना आहे अर्थातच मला वाटतं त्यांना अटक ही झाली असं तुमच्या चॅनलवर दाखवण्यात आलं पण वागणं आणि शिक्षकांनी किती टोकापर्यंत जायचं या सगळ्याची पारदर्शक इन्क्वायरी झाली पाहिजे आणि नवीन गाईडलाईन्स ही दिले गेले पाहिजेत किंवा एक रिड्रेसल सिस्टम म्हणजे परवाच आम्ही एक महिलांच्या मिटिंगमध्ये जी महिला पत्रकारांचीच होती योगायोगाने त्याच्यामध्ये मी जेव्हा गेले होते तेव्हा आम्ही एक प्रश्न विचारला की महिलांच्या प्रश्नासाठी सरकारने विशाखा कमिटीज कंपल्सरी केल्या होत्या त्या खरंच होतात त् का त्या किती स्ट्रेंथन आहेत किती इम्प्लिमेंटेशन होतात तसंच मुलांच्यासाठी काही रिड्रेसल सिस्टम किंवा शिक्षक असेल त्यांनी त्यांची काही कंप्लेन असेल तर काय सिस्टम काय यंत्रणा आहे न्यू एज्युकेशन पॉलिसी भारत सरकारने आणली आहे तर त्याच्यात मूल हे केंद्रबिंदू ठेवून हा निर्णय न्यू एज्युकेशन पॉलिसीचा घेतला आहे तर आम्हाला सगळ्यांना याचा जातीने लक्ष घालावं लागेल आणि अशी घटना कुठेही दुर्दैवी घटना आहे धक्का देणारी घटना आहे कुणाचं तरी मूल आहे त्यामुळे ह्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झालीच जा पाहिजे आणि जे कोणी त्याच्यात गुन्हेगार असेल त्याला ही कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे नाही ह्याची इन्क्वायरी तर शाळेने केलीच पाहिजे आणि मला असं वाटतं न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये ह्या प्रक्रियेसाठी म्हणजे मेंटल हेल्थ इश्यूज आणि त्याबरोबर हे जे टॉर्चर वगैरे सारख्या घटना ज्या येतात त्याला अड्रेस कुठली शाळा कसं करते म्हणून मी त्याला विशाखा कमिटीशी जॉईन करते की त्या दोन्ही सिमिलर सिच्युएशन म्हणजे हॅ हॅरेसमेंट ॲट वर्क प्लेस याच्यासाठी विशाखा का कमिटी काढली तशीच प्रत्येक शाळेमध्ये अशी यंत्रणा असली पाहिजे आणि अस नसेल तर मला असं वाटतं हे कंपल्सरी भारत सरकारने प्रत्येक शाळेत केलं पाहिजे तुमच्या चॅनलवर मी सकाळी ती बातमी जरूर पाहिली आणि मी स्वतः पुन्हा म्युन्सिपल कमिशनर त्यांची खरं तर आज कमिशनरांची तब्येत ठीक नाही आहे तरी माझं बोलणं झालं त्यांच्याशी ते एक दोन तासांनी औषध घेऊनच जाणार आहेत ऑफिसला आणि ते आजच त्याचा दुपारहून आढावा घेणार आहेत तर दुपारपर्यंत त्यातलं आपल्याला चित्र स्पष्ट माझं स्वतः पुन्हा म्युन्सिपल कमिशनरशी बोलणं झालं यास संदर्भात कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकला होता त्यानंतर एकनाथ शिंदे मंत्रिमंडळातल्या अमित शाह शहा भेटलेले आणि असं आहे की प्रदेशाध्यक्ष आणि इतर काही वरिष्ठांची त्यांनी तक्रार केलेली आहे एकतर तो त्यांच्या युतीचा अंतर्गत प्रश्न आहे कोणी कुठल्या पक्षातून काय घ्यायचं कदाचित त्यांना मान्य असेल अमान्य असेल मला याची माहिती नाही कारण का साधारणपणे त्या सगळ्याच पक्षांकडून एकामेकाचे लोक ते घेत आहेत असं तुमच्याच चॅनलवर दिसतं कदाचित ते त्यांचं ते अग्रीमेंटही असेल आम्हाला नाही माहिती की एकामेकाकडून घेतलं तर चालतं नाही चालतं पण साधारणपणे माझी एकच एक नागरिक म्हणून विनंती मी हे काही विरोधक म्हणून म्हणत नाही आहे किंवा मी विरोधी पक्षामध्ये काम करते म्हणून म्हणत नाही आहे पण माझी एक नागरिक म्हणून महाराष्ट्राच्या कॅबिनेटच्या मंत्र्यांना विनंती आहे की कॅबिनेट आणि तुमचं वैयक्तिक राजकारण हे आपण वेगळं ठेवलं पाहिजे तुमची नाराजी ही असू शकते ना पण ते निर्णय प्रक्रियेमध्ये ती येता कामा नाही hmm. कॅबिनेट हे माननीय मुख्यमंत्री कॅबिनेट लीड करतात तुम्ही कॅबिनेटच्या आधी किंवा नंतर तुमची जी काही गाराणी आहेत किंवा तुमच्या काही अडचणी तुमच्या वैयक्तिक अडचणी आहेत त्या त्या तुमच्या संघटनेच्या अडचणी आहेत त्याच्यात गरीब कष्ट करणाऱ्या ज्या मराठी माणसांनी महाराष्ट्रातल्या माणसांनी तुम्हाला एवढं मोठं मॅन्डेट दिलं दोनशे वीस आमदार आहेत त्यांचे तर एवढं मोठं मॅन्डेट असताना रुसवे फुगवे कसले हो। तुम्ही सेवेसाठी आला आहे ना मोदीजी म्हणतात ना, ना मोदी जी जी की मी प्रधान सेवक आहे मग हे खालपर्यंत पोचत नाही का मोदीजी जे शिकवतात दिल्लीमध्ये ते हे आश्चर्य मला वाटतंय की मोदीजींना तुम्ही नेता मानताना मग मोदीजींचा थोडं तरी काहीतरी परक्युलेट खालीपर्यंत झालं पाहिजे शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत मला हे आश्चर्यही वाटतं दुःखही वाटतं कारण का अनेक वर्ष नवाब आणि आम्ही एकत्र काम केलेले आहेत माझे कालही आणि आजही आणि उद्याही कौटुंबिक संबंध त्यांच्यावर कालही होते आजही आहेत आणि उद्याही राहतील नवाब काही केलं नाही त्यांच्यावर खोटे नाटे आरोप झाले हे ते पहिल्या दिवसापासून सांगत आहेत आणि त्यानंतर ज्या पद्धतीने आज तर त्यांचे मित्रपक्ष आहेत ना ते मित्र पक्ष असताना मित्र पक्षावर तुम्हाला मित्रपक्ष म्हणून ते चालतात जेव्हा पक्ष फोडले तेव्हा नवाबभाई यांना आमदार म्हणून चालले आणि आज जेव्हा संघटना मित्रपक्षाची संघटना वाढतीय तेव्हा नवाबभाईंवर हे आरोप करणं हे काही नैतिकता राहिली आहे का नाही म्हणजे सोयीप्रमाणे माणूस गुन्हेगार आता काशीनाथ भाऊचंच बघा ना काशीनाथ भाऊ हे पालघरचे महाविकास आघाडीचं सरकार असताना त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले पार पोलीस स्टेशनपर्यंत गोष्ट गेली काशीनाथ भाऊंवर नको नको ते आरोप भारतीय जनता पक्षाने केले आणि आज त्याच काशीनाथ भाऊ ना जेव्हा पक्ष प्रवेश घेतला मग काशीनाथ भाऊ गुन्हेगार आहेत का नाही याचं उत्तर भारतीय जनता पक्षाने द्यायचं मी पहिल्यापासून म्हणते मी पहिल्या दिवसापासून काशीनाथ भाऊच्या बाजूनी उभी राहिले की काशीनाथ भाऊंचा काहीही संबंध नाही त्या पालघरच्या केसशी हे मी तेव्हाही म्हणतो ते आजही म्हणते पण भारतीय जनता पक्ष तेव्हा त्यांना गुन्हेगार म्हणतो आणि आता स्वतःच्या सोयीच्या राजकारणासाठी आज त्यांना काशीनाथ भाऊ त्यांचा प्रवेश घेतला नंतर टीका झाल्यानंतर त्यांनी त्याला स्थगिती दिली हा कुठला न्याय तुमच्याकडे एवढं मोठं होम डिपार्टमेंट आहे काय करतो आहे पक्ष आणि मला आश्चर्य एकाच गोष्टीचं वाटतं की मी माझा एक भाबडा समज होता की भारतीय जनता पक्ष अतिशय सुसंस्कृत पक्ष आणि मी तो जवळून पाहिलेला आहे अटलजींची भारतीय जनता पार्टी अडवाणीजींची जी भारतीय जनता पार्टी सुषमा स्वराजांचं नेतृत्व सुषमाजी जी आणि अरुणजींना आजही आम्ही नेता मानतो जरी आम्ही वेगळ्या विचाराच्या पक्षात असलो तरी अतिशय सुसंस्कृत नेतृत्व काय झालंय त्या भारतीय जनता पक्षाला आज अरे मतभेद असू शकतात पण त्या पक्षाकडे मी स्वतः खूप अपेक्षेने बघत होते अरे विरोधक असलं म्हणून काय झालं दिलदार विरोधक असला पाहिजे एक अतिशय सुसंस्कृत तो पक्ष होता पण आज रोज हेडलाईनमध्ये असतोच असतो तो पक्ष आणि जी कल्चर भारतीय जनता पक्षात काल होतं हे मी खूप जड अंतकरणाने म्हणते ते आज नाही कुठल्या कुठल्या प्रकारचे लोक त्या पक्षात घेतायत मलाही आश्चर्य वाटते की भारतीय जनता पक्ष आधी नव्हता आता का असे म्हणजे कुठून हे लोक येतात कसे होतात आणि त्याचा सगळा डेटा तर तुमच्या चॅनलवर पारदर्शकपणे तुम्ही मांडता त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा सत्तेमधला पक्ष एवढा मोठा मॅन्डेट असताना अशा बॅकग्राऊंडचे लोक जे ड्रग्जचे तस्कर असतील अजून कुठले आरोप प्रत्यारोप आणि आरोप सगळे भारतीय जनता पक्षांनीच केलेले नवाबबाईंवर पण आरोप हा भारतीय जनता पक्षानेच केला आहे आम्ही कालही केला नाही आजही नाही आणि उद्याही करणार नाही गम्मत कि नुको नुको त्या में ही गंमत एका गोष्टीची आहे की काँग्रेस पक्षाला ज्या ज्या गोष्टी नको नको म्हणून भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात सत्तेवर आला त्या सगळ्या गोष्टी ज्याच्यावर टीका भारतीय जनता पक्षाने केली त्या त्याच गोष्टी तीच लोक त्याच फॅमिली तोच परिवारवाद म्हणजे ज्या परिवारवादाबद्दल आम्हाला टीका केली असे सहा नगराध्यक्ष तुमच्याच चॅनलनी दाखवलं आहे माझा आरोप नाही आहे तुमच्या सगळ्या चॅनलची काल संध्याकाळची स्टोरी होती की भारतीय जनता पक्षाच्या सहा माझं चुकत असेल नंबर तर आय एम हॅपी टू करेक्टेड पण सहा नगर परिषदेचे अध्यक्ष ज्या सहा महिला आहेत त्या तिथल्या स्थानिक आमदाराची आई बायको किंवा वहिनी आहेत तर परिवारवाद आम्ही करतो तेव्हा परिवारवाद आणि ते, परिवार ते करतात तेव्हा टॅलेंट हा कसा न्याय मला सांग आपलं ते बाबडे आणि दुसऱ्या त्याचं ते, ते कार्ट असं नाही नंबर जो तो मला असं वाटत नाही मला मी मी काल काल त्याचा हे जेव्हा तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर बघत होते ना तेव्हा मी विचार करत होते भारतीय जनता पक्षाचे कुठल्या नेते दिल्लीवर ना आले होते आणि त्यांनी एक भाषण केलं होतं कदाचित तुमच्याकडे तो डेटा असेल माझ्यापेक्षा पण मला म्हणजे ते भाषण क्लिअरली आठवते पण ते कोणी केलं हे मला आठवत नाही आहे की त्यांनी असं एक भाषण केलं होतं मला वाटतं रवींद्र चव्हाणजीच जेव्हा त्यांनी जबाबदारी घेतली त्यांच्या वेळीच का त्याच्या आधी वेळीच की भारतीय जनता पक्षाने असं काम केलं पाहिजे की मित्र पक्षांनीही तुमची येऊन कंप्लेंट माझ्याकडे केली पाहिजे की हे काय चाललंय इतक्या ताकदीने तुम्ही पक्षाचं काम केलं पाहिजे हे कोण म्हणजे नड्डा जे आले होते ते बोलले होते का कोण मला आता आठवत नाही पण मी हे भाषण काढीन कारण का मला क्लिअरली आठवतं हे भाषण आणि मी विचार करत होते तेव्हा की बापरे मित्रपक्षांची ही कंप्लेन आली पाहिजे हा तुमचा तुमचं क्रेडिट असेल किंवा हे तुमचं मेडल असेल इतकं तुम्ही संघटनेला ताकद दिली पाहिजे जी त्यांच्या जागेवर ते बरोबर आहे भारतीय जनता पक्षाचे जे कोण दिल्लीवरनं नेते ते आले होते आणि ज्यांनी हे भाषण केले ते त्यांच्या जागेवर योग्य आहे कारण का ते त्यांचा पक्ष वाढवायला उभे आणि त्याच्यात काही गैर नाही प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा असतो त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे भाषण कोणी केलं हे मला क्लिअरली आहे त्याच्यामुळे कदाचित रवींद्र चव्हाणांना ट्रॉफी दिली जाईल या भाषणामध्ये ते काय म्हणले होते त्यांचे नेते की तुम्ही पक्ष वाढवा काही करा आणि देवेंद्रजींचं एक भाषण आठवत आठवतंय कुठेतरी मागच्याच त्यांनी केलं होतं ठाण्याच्या बाजूला कुठेतरी की साम दाम दंडभीत काही करा लोकांना निवडून आणा आणि नाहीतर पक्ष वाढवा हे त्यांचं भाषण मी कधीच विसरणार नाही अमित शहाकडनं मिळते त्यानुसार अमित शहा असं म्हणाले की माझं लक्ष आहे महाराष्ट्रामध्ये नेमकं काय चाललेलं आहे आणि मित्र पक्ष किंवा सहयोगी पक्ष म्हणून तुमच्या कुठल्याही पद्धतीचा अन्याय होऊ देणार

तिन्ही पक्षात म्हणजे तुम्हाला आठवत असेल तुमच्याच चॅनलवर तुम्ही दाखवलं होतं की सोलापूरमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांच्या पक्षातून लोक घेतले परवाच्या दिवशी बीडलाही तसंच केलं त्याच्यामुळे कदाचित त्यांच्या त्या ते सगळ्या निर्णय प्रक्रियेत काय त्यांचं ठरलेलं आहे ह्याची हे मला माहिती आहे मला कसं माहिती असेल आणि त्यात संपूर्ण जमिनीची माहिती व्यवहार हे सर्व प्रकरण कलेक्टरांना समजावलं होतं तर अंजली धरणे यांनी आरोप केला आहे की अजित दादांना सगळ्या गोष्टी माहिती होत्या कारण पालक पालकमंत्री आहेत आणि ऍक्च्युली जर का कलेक्टर पालकमंत्र्यांनी सगळ्या गोष्टी सांगत असतील तरी देखील दे अजित पवार यांनी माध्यमांशी खोटं हो सांगितलं आहे अजित पवारांना सगळ्या गोष्टींची माहिती होती आणि भारत पवारांचे देखील आरोप केले आहेत की पार्थ पवार त्यावेळेस त्या ठिकाणी होते त्यांचं लोकेशन करा त्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्याकडे कसं बघता दादांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी होते है। रचना करानी मले मले हे बघा ही लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा मागणी करायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे त्याच्यामुळे त्या संविधानाप्रमाणे हा देश चालतो कुणाच्याही मनमर्जीनी चालत नाही त्याच्यामुळे अंजलिताईंना त्यांची प्रेस घेण्याचा त्यांचे अधिकार मागण्याचा अधिकार संविधानानेच दिलेला आहे आणि मला असं वाटतं या सगळ्या प्रश्नाची उत्तरं हे फक्त आणि फक्त माननीय मुख्यमंत्रीच देऊ शकतात याचं कारण असं की पहिला पहिली सरकारकडून कॉमेंट कुणाची आली माननीय मुख्यमंत्र्यांची आली आणि मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरूनच तीस दिवसाची इन्क्वायरी सुरू झाली आणि त्या इन्क्वायरीचा रिपोर्ट काय वगैरे तो पारदर्शकपणे होईल हे माननीय मुख्यमंत्री म्हणले त्याच्यामुळे देश राज्याचे ते मायबाप सरकार आहे त्याच्यामुळे मायबाप सरकारचे जे जबाबदार व्यक्ती आहेत ते माननीय मुख्यमंत्री आहेत त्यामुळे हे सगळे जे प्रश्न तुम्ही मला विचारताय ह्याची खरी उत्तरं फक्त त्यांनाच माहिती असेल आ, ते नितीश कुमारजींना अर्थातच मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या चेहऱ्यावरच एवढं मोठं मतदान हे सगळ्यांना झालेलं आहे जे प्रेसवाले किंवा जे काही सर्वेज रिपोर्ट्स येत होते हे बिहारचं इलेक्शन हे फक्त आणि नि फक्त नितीशजींच्याच नेतृत्वात सगळे लढलेले आहेत त्याच्यामुळे हे जे काही घ यश मिळालेलं आहे हे नितीश कुमारजींचं आहे आणि आज ते शपथ घेत आहेत दहाव्यांदा त्यांना मनापासून खूप खूप खुँ� शुभेच्छा मुंबईतलं नेतृत्व आहे ते नवाब मलिक करताना दिसताय आणि भाजपचे मंत्री नाशीला यांनी म्हणजे लोकमतला दिलेल्या एका मुलाखतीचे असं म्हणाले की नवाब मलिक यांच्या नेतृत्वात असलेल्या राष्ट्रवादीबरोबर आम्ही निवडणूक लढणार ना त्यांच्या कंट्रोल होणारे मुंबई फक्त भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे जी शिवसेना हेच निवडणूक लढणार म्हणजे कुठेतरी नवाब मलिक यांच्यावरनं भाजपमध्ये पुन्हा एकदा नाही मला काय आश्चर्य वाटत नाही कारण का तुम्ही जर अमित भाईंचं भाषण तुमच्याच चॅनलवर दाखवतात अमित भाई शाह काय म्हणले होते की ते एकटेच लढणार आहेत हे अमित भाई शाहनी एक वर्षापूर्वी सांगितलं होतं त्याच्यात नवीन काय त्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही दुसरं नवाबभाई यांना सिलेक्टिव्हली लागत नवाबभाई पहिल्या दिवसापासून म्हणत आहेत की मी काही चुकीचं केलं नाही त्याच्यामुळे माझा त्यावेळेस आम्ही एकत्र होतो तेव्हा पण माझं तेच मत होतं आजही तेच मत आहे आणि उद्याही नवाबबाईंबद्दल माझं तेच मत राहणार आहे पण भारतीय जनता पक्षाने सिलेक्टिव्हली नवाबबाईंच्या बाबतीत दरवेळी स्टँड बदललेला आहे जे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांनी भारतीय जनता पक्षाने फोडली तेव्हा त्यांना नवाबभाई चालले असेंब्लीमध्ये वोटिंग करताना नवाबबाईंचं मत ह्यांना चालतं बाकी सगळं ह्यांना नवाबबाईंचं चालतं पण जेव्हा ह्यांना सोयीचं नसतं तेव्हा ते नवाबभाईंना दूर करतात त्यामुळे असलं राजकारण मी आजपर्यंत कधीच पाहिलेलं नाही आणि काहीतरी नैतिकता दाखवली पाहिजे तो माणूस आपल्या ताकदीने उतरा ना आता भुजबळ साहेबांना जेव्हा अटक झाली तेव्हा मी गेले ना अर्थ रोडला मला त्याच्यात काही वाटलं नाही कारण का भुजबळ साहेब पहिल्या दिवसापासून म्हणत होते की मी काही केलं ना नाही मी विश्वास ठेवला भुजबळ साहेबांवर आणि मला काही कमीपणा वाटला नाही ना, वाट ना।, ना कोर्टात जायचा ना अर्थ रोड जेलवर जायचा राऊत साहेब जेव्हा राऊत साहेबांना अटक झाली काय ताकतीने राऊत साहेब लढले राऊत साहेब आले ना बाहेर अनिल देसाई साहेब नवाबाई किती लोकांची उदाहरणं देऊ मी तुम्हाला अनिल देशमुख साहेबांवर तर शंभर वेळा रेड झाले एकशे सहा आठ मी पार्लमेंटमध्ये किती वेळा कधी ऐकलंय एकशे सहा का सात वेळा त्यांच्या घरावर रेड झाली नंतर काय झालं पुढे त्याच्यामुळे त्यांच्याच हे दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्ष यंत्रणा कुटुंब उद्ध्वस्त होतात कधीतरी त्या नवाब अनिल देशमुख साहेबांच्या संजय राऊत साहेबांच्या अनिल देशमुख साहेबांच्या कुटुंबाचा सा कधीतरी भुजबळ साहेबांची नातवंड सुना लेखी यांचा कधीतरी विचार करा माणुसकीच्या नात्याने गुन्हेगार आम्ही असलो ना तर आम्हाला फाशी द्या माझ्या सकट सगळ्यांना पण नसेल तर यंत्रणा राजकीय लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी आणि सोयीचं राजकारण करण्यासाठी हे खूप हे हानिकारक आहे एक, हानिका एक समाजासाठी हानिकारक आहे त्यामुळे सिलेक्टिव्ह जे

नाही मला काय आश्चर्य वाटत नाही कारण का इलेक्शन आलं की मी तुम्हाला एक छोटस उदाहरण देते कालच मला एक पत्र आलंय मला वाशिमवरनं एक पत्र आलंय तुम्ही इंडिपेंडेंटली हे चेक करावं आणि मी आरोप आता का करत नाही मी सगळ्या कागदपत्राची वाट बघते मला असं एका व्यक्तीने पत्र असं लिहिलंय वाशिम जिल्ह्यातून की आपल्या सगळ्याची जे श्रद्धास्थाने आहे पोहरादेवी त्या इथे माननीय प्रधानमंत्री आले होते माननीय प्रधानमंत्र्यांनी अनेक कोटी कितीतरी शे दोनशे कोटी रुपयाचा का पाचशे सहाशे कोटी रुपयाचा एक मोठा प्रोजेक्ट लाँच केला देशाचे प्रधानमंत्र्यांनी केला आणि अर्थातच प्रधानमंत्री निघून गेले कारण हा प्रोजेक्ट राज्याचा आहे आणि राज्याचा आता मला जे पत्र आलं आहे त्याच्याप्रमाणे देवीला दीडशे कोटी रुपये जे येणं होतं ते आलेलं नाही तिथलं काम थांबलेलं आहे असं त्या पत्रात वाशिमच्या मला आलेलं आहे त्याच्यामुळे त्याची माहितीही मी काढणार आहे त्याच्यामुळे मग शिवभक्त असतील आपले सगळे गड असतील त्या आणि हे पोरादेवीच्या मंदिराचं मी तुम्हाला सांगू इच्छिते किंवा मग मां मंत्र्यांची नागपूरची घरं असतील ह्या सगळ्या स्टोरी तुम्हीच कवर केल्या आहेत ना त्यामुळे भारत महाराष्ट्र सरकारकडे जो निधीचा तुटवता वारंवार ज्याची मी गेले दीड दोन वर्ष महाराष्ट्र सरकारच्या आर्थिक परिस्थितीबद्दल केंद्रातही बोलले आणि इथेही बोलले की फिजिकल मॅनेजमेंट इज इन अ मेस या राज्यामध्ये जेवढा पैसा येतो आणि जेवढा खर्च होतो त्याच्यात प्रचंड तफावत आहे त्याच्यामुळे हे राज्य आर्थिक अडचणीत आहे अर्थातच घात मा मंत्री येते पक्ष फोडणं घर फोडणं बाकी काय असलं एजन्सीचा वापर गैरवापर करण्याच्या पुढे थोडं प्रशासनाचं पण काम केलं पाहिजे ना एक सशक्त लोकतंत्र में हर एक को खत लिखने का अधिकार है आपको याद होगा पांच साल पहले मोदी जी के सरकार के खिलाफ भी ऐसा ही खत आया था तो वो मोदी जी के सरकार के खिलाफ आया था ये अभी उनके पक्ष में आया तो एक सशक्त लोकतंत्र में ऐसी चीजें होती रहती नहीं ठीक है ये सब चलती रहती है देखिए मैंने कल भी आपको कहा था हमें जैसे बोलने की ताकत है तो सुनने की भी ताकत हम सब ने रखनी चाहिए तो दोनों से सशक्त लोकतंत्र में थोड़ा तो ये सब होना चाहिए ना नहीं देखिए आप आपके सारे चैनल जो जो आरोप किए हैं वोट चोरी के मामले में वो तो आप ही ने जाके कंफर्म किए हमने तो आपको नहीं लेके गए हर चैनल वहां गया उसको बोले कि हाँ इस घर में 800 लोग हैं एड्रेस तो दो लोगों का रहने की भी जगह नहीं है लेकिन वहां 800 लोग रहे तो वोट चोरी का तो इतना आपने भी पूरा चेक किया है ना तो दाल में कुछ तो काला है लेकिन क्या एग्जैक्टली है कैसे आगे कैसे जाना है और मेरे ख्याल से मैंने खुद भोगा है इलेक्शन कमीशन में मैं जितने बार गई हूँ शायद कोई नहीं गया होगा जिस तरह से केस चली अभी भी हमारी केस सुप्रीम कोर्ट में चल रही है तो अन्याय तो शिवसेना पे भी हुआ राष्ट्रवादी कांग्रेस पे भी हुआ हमारे तो हर डॉक्यूमेंट्स है उनके पास लेकिन न्याय नहीं मिला इसे तो हमें कोर्ट जाना पड़े ये बहुत दुख की बात है क्योंकि मैं हमेशा समझी हूं कि हर इंस्टीट्यूशन बड़े वो आर हो इलेक्शन कमीशन हो या सी uh, का ऑडिटर्स हो जो भी हो वो पारदर्शकता से ही काम होना चाहिए तो हमारे हमें भी दुख लगता है

देखिए सक्सेस हैज़ मैनी फादर्स फेलियर इज एन ऑर्फन तो जब कांग्रेस बड़ी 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 हो रही थी तब तो सब अच्छा ही चल रहा था तो मेरे ख्याल से हार और जीत ये सबके लाइफ में आती है और हमें आत्मचिंतन जरूर करना चाहिए मैं बड़ी विनम्रता से कहना चाहती हूँ सिर्फ कांग्रेस नहीं पूरे विपक्ष को आत्मचिंतन करना चाहिए कि हम आगे कैसे चले वोट चोरी के मामले में हो महाराष्ट्र में हो किसानों की आत्महत्या हो ये जो फाइनेंशियल क्राइसिस राज्य में भी हो रहा है और बाकी राज्यों में भी है उसका भी होना चाहिए जीएसटी में अभी कलेक्शन क्या हुए उसका इम्पैक्ट क्या होगा देश के विकास पे ये सारी जो चीज़ें हैं ये बहुत ये टैरिफ का इशू पे क्लैरिटी नहीं आ रही कि अमरीका क्या करेगी बहुत सारे विषय है जो गंभीर है और एक सशक्त लोकतंत्र में हर ऐसे पॉलिसी डिसीजन पे चर्चा होनी चाहिए को है। ये कंसिस्टेंटली इनकंसिस्टेंट ये बीजेपी की लाइन हमेशा रही है क्योंकि जब उन्होंने एनसीपी तोड़ी तब नवाब भाई तो उनके साथ गए ना तब तो उनका नवाब भाई का वोट इनको चलता है लेकिन नवाब भाई नहीं चलते ऐसे कैसे होगा और उनके साथ ही तो बैठे ना डेढ़ दो साल वही नवाब भाई हाउस में बैठे ना उनके साथ तो तब नवाब भाई अच्छे थे सिलेक्टिव जो एमनीजिया होता है ना बीजेपी को ये बहुत चिंताजनक है एक सशक्त लोकतंत्र के लिए भी हानिकारक है क्योंकि दिक्कत की बात ऐसी है कि ये पहले आरोप करते हैं और उसके बाद प्रवेश आप ही के चैनल ने काशीनाथ भाई का आप सब ने दिखाया काशीनाथ जी का उन्होंने प्रवेश लिया स्टॉल कर दिया क्यों स्टॉल कर दिया फिर लिया क्यों इन द फर्स्ट प्लेस काशीनाथ जी मैं कल भी कह रही हूं आज भी कह रही हूं और कल भी कहूंगी कि जब पालघर का इशू हुआ तब हम उनके साथ खड़े रहे कि वो नहीं थे वहां लेकिन बीजेपी ने इतना बड़ा इश्यू किया कि नहीं काशीनाथी थे काशीनाथी थे और परसों उनका प्रवेश ले लिया ड्रग्स का जो मामला निकाला और धाराशिव का वो मैंने नहीं निकाला इनकी सरकार ने इंक्वायरी लगाई किसी ने कंप्लेन की और उसी आदमी को आपने फिर भारतीय जनता पार्टी में ले लिया ड्रग्स हो बेनामी ट्रांजेक्शन हो भ्रष्टाचार हो ये सारी चीज परिवारवाद आप ही के चैनल ने कल दिखाया परिवार के तो सबसे बड़ा टिप्पणी हम पे होती थी कि कांग्रेस एनसीपी पूरी परिवारवाद वाली पार्टी है एक नहीं छ नगर पालिका के जो अध्यक्ष है ना भारतीय जनता पार्टी के छह नगर अध्यक्ष ऐसे है जो परिवारवाद है तो हमने किया तो परिवारवाद और उन्होंने किया तो टैलेंट और मेरिट ये कौन सा न्याय लेकिन फेस तो नीतीश कुमार जी का ही था ना मैंडेट ये नीतीश कुमार जी का है आप पूरा इलेक्शन कैंपेन देखिए आपके पास आपके चैनल के भी लोग गए होंगे हवा जो चल रही थी वो नीतीश कुमार जी और तेजस्वी की ही थी तो इधर तेजस्वी भाई जीतते हैं नहीं तो नीतीश कुमार जी जीते यही दो का नाम वहां चल रहा था ग्राउंड पे भी यही दो नाम चल रहे थे तो ये जीत जो हुई है वो नीतीश कुमार जी की जीत है, है, है। देखिए आप? आप आप हम आपको याद होगा जब ऑपरेशन सिंदूर की शुरुआत में पहले पहलगाम का हल्ला हुआ हल्ला होने के बाद ऑपरेशन सिंदूर हुआ लेकिन जब पहलगाम में हल्ला हुआ हमने भारतीय खोए लोग उससे जो छुट्टियां मनाने गए थे उनकी निरद बहुत बुरी तरह से हत्या की कि उनके फैमिली के सामने तो ये जो बड़ा आतंकवाद था जब आतंकवाद का हल्ला भारत पे हुआ तब आदरणीय पवार साहब ये पहले नेता थे जिन्होंने कहा कि ये अंतर्राष्ट्रीय कुछ लग रहा है और जब नेशनल सिक्योरिटी का इशू होगा तब एन ये कोई भी सरकार हो उसके साथ खड़ी रही और फिर हम जब ऑल पार्टी मीटिंग बुलाई राजनाथ सिंह जी चेयर कर रहे थे उसमें राहुल जी ने भी कहा कि ये नेशनल क्राइसिस है हम सरकार और पूरा विपक्ष भारतीय जनता पार्टी और एनडीए के साथ खड़ा रहा क्योंकि ये नेशनल सिक्योरिटी का इंटरेस्ट था ये भारत के लिए था तो भारत के लिए देश के लिए हम सब एक लेके लड़ने के लिए हम मोदी जी की सरकार के साथ खड़े रहे तो ये जब नेशनल सिक्योरिटी का इश्यू होता है तो मेरे ख्याल से हम सब हमेशा में, हमारी लाइन पार्टी की रही है कि ऐसे इश्यूज में हम भारत सरकार के साथ रहेंगे किसी की भी सरकार हो लेकिन जो विशेष टिप्पणी करनी हो वो हम पार्लियामेंट में फ्लोर ऑफ द हाउस बोलेंगे यहाँ वहाँ नहीं बोलेंगे